तर कसे मित्रांनो, स्वागत तुमचं एक नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आज आहे धनत्रयोदशी आणि आत्ता वाजले सात सात वाजता मी आपला वसुबारसचा ब्लॉग म्हणजे ब्लॉग म्हणजे छोटा शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला आहे, एक दीड मिनिटाचा आहे तो. आणि आता हा ब्लॉग करतोय, बघू आता किती मिनिटाचा हा ब्लॉग होतोय, दोन मिनिटं पाच मिनिटं जेवढं होईल तेवढं पण आपण एक करूयात. तर त्यात आत्ताचं तुम्ही जे व्हिडिओ पाहिला असेल आधीचा, त्या व्हिडिओमध्ये काय सजावट केली ते दाखव दाखवली तुम्हाला मी. आणि आजपासून बघू आता दिवाळीचे थोडेसे ब्लॉग बनवूयात आता, भाऊबीजीला वगैरे सगळे मावस भाऊ एकत्र असते ते जे काहीतरी आपण मजा मस्ती ते दाखवत जाईल तुम्हाला मी. तर आता अजून थोडं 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 चालूच आहे आमचं लाईटिंगचं वगैरे. तर आता लाईटिंग काय करतोय, हे पिऊने आपल्या म्हणजे माझ्या बहिणीने खूप आधी बनवून ठेवले होते आणि आम्ही वापरत पण होतो हे. म्हणजे ही बल्ब आहे, तो बल्ब ह्यात लावायचा आणि ही लाईटिंग अशी लावून टाकायची. आणि हा सिनू तिथे जाऊन बसलाय. ह्याचा ह्याचा एक व्हिडिओ आहे सिनूचा, म्हणजे काल काढलेला, त्याला एक जुगाड केलता, म्हणजे घाबरत ते फटाकड्याच्या आवाजाला वगैरे, त्यासाठी त्या कानाला मफलर टाईप बांधलेला, ते पण तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये पडेल, म्हणजे कळेल. तर चला ताईच तिकडे काम चालू आहे, काय म्हणते त्याला, रांगोळी काढायला दाखवतो. रांगोळी काढते आई. इकडे आपलं कालचं डेकोरेशन म्हणजे सगळं सजावट केली आहे ही इकडे रांगोळी. आणि तिकडं काय काय केले अजून, म्हणजे काल आकाशकंदील नव्हतं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आज आता आकाशकंदील आणून लावलंय आणि कसं दिसतंय बघा ना, सगळं आमची एरिया तो सगळा सजलेला दिसतो असा बघा. नॉर्मल आपलं असं एल ई डी लाईट सोडल्यात आणि हे केलंय. आणि सगळं एरिया आता तिकडं पण अजून त्या घराकडं सगळीकडं हां सगळीकडं मस्तपैकी सजावट चाल म्हणजे झालेली आहे. अजून आता राहिलेलं काल खास दिवाळीसाठी घेतलेलं ते काय म्हणते त्याला, तोरण म्हणतात ना ह्याला वरचाल तोरण, तोरण घेतलेलं. आणि आता बघू आता पुढं चालू करत लाईट वगैरे लावून घेतो. लाईट लावून घेतलं तुम्हाला दाखवतो कशी लावली ती लाईट. तर आता काय केलंय, मग अशी लड जी होती ती अर्धवट म्हणजे तुटली फुटली होती, ते आता काय करून क्लिअर करून अशी सरळ ठेवून घेतलेली आहे. आता ही करून गॅलरीत तिकडे लावून घेऊयात हे असं. आणि हा बसलाय फटाकड्या घाबरून, तर त्याला करायचं काय ना, तर सगळं खिडक्या वगैरे बंद करून एका रूममध्ये ह्यासोबत बसतो आम्ही आता. आता मित्रांनो लावून झालेत लाईटिंग मस्तपैकी खतरनाक, आणि काय बोलू भारी दिसायला लागले सगळं अशी वरून लावले.
हम्म, एक नंबर दिसायला.
अजून झाले काय विषय नाही, एवढं तेवढं मस्त दिसतंय.
झूम काय आणलं ऍड करायचं.
ओके, अजून काय आता होत राहते आमचं, उद्यापर्यंत अजून काय नाही ॲड होऊन फायनल होतंय. कसा आहे फोकस आपल्याला स्टुडिओला भारी लाईट, स्टुडिओ लाईट म्हणून. <laughs>
मग
आता चालू आहे आईची इकडे पूजा धनत्रयोदशी. इथं मस्तपैकी पूजा करून काल आपण इथंच गेलेली त्याची बाकीचं करून घेऊ. तर आज झाले म्हणजे मागाशी तुम्ही बघितलं सगळं देव वगैरे आईने धुवून पुसून घेऊन सगळं देवघर करून घेतलं. हे बघा. आणि इकडे चालू आहे, तयारी चालू आहे, म्हणजे ते भरून ठेवलेत सगळे. त्यात प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळे धान्य, साखर, तांदूळ, परत आपले धणे आणि I think so मूग डाळ आहे. आणि इकडं पिवणी अशी रांगोळी काढली मस्तपैकी, इकडं फुलं वगैरे. आता बघू हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला एक सिनेमॅटिक शॉट देईन याचा.